विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. तीन वेळा खासदार आणि तीन वेळा आमदार राहिलेल्या या बड्या नेत्यांनी काँग्रेसमध्ये आज प्रवेश घेतलेला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक तोंडावर असताना भारतीय जनता पक्षाला आतापर्यंतचा सर्वात मोठा झटका बसताना दिसत आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते अशोकराव चव्हाण यांचे मेव्हणे तथा माजी राज्यमंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी सून मिनल पाटील खतगावकर यांच्यासह आज काँग्रेसमध्ये घरवापसी केलेली आहे. भास्करराव खतगावकर हे आधी काँग्रेसमध्येच होते, पण पक्षातील अंतर्गत नाराजीमुळे त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. पण आता त्यांची मनधरणी करण्यात congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अमित देशमुख यांना मोठं यश आलेलं आहे. त्यामुळे भास्करराव खतगावकर यांनी आज अखेर काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत माजी आमदार तथा माजी महापौर ओमप्रकाश पोकर्णा यांनी देखील काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसचे आता ताकद वाढलेली आहे, कारण या बड्या नेत्यासह हजारो कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. पक्षप्रवेश केल्यानंतर भास्करराव खतगावकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिलेली आहे.